आज संपूर्ण देशभरामध्ये मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ठीक 4 वाजता जे आहे ते सगळीकडे मॉकड्रिलला सुरुवात झालेली आहे. पुण्यात देखील मॉकड्रिलला सुरुवात झाली आणि या ठिकाणी आपण पाहतोय की 4 वाजल्यावरती बरोबर एक स्फोटक झालं आणि त्या स्फोटकानंतर ज्या पद्धतीने यंत्रणा सगळी काम करते ती सगळी यंत्रणा आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष काम करताना पाहायला मिळत आहे. ही विभागीय आयुक्त कार्यालयाची इमारत आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या पद्धतीने हल्ला झाल्यानंतर किंवा अपघातजन्य परिस्थिती असेल किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ज्या पद्धतीने यंत्रणा काम करते त्या पद्धतीने या ठिकाणी या सगळ्या मॉकड्रिलमध्ये विविध पद्धतीचे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटचा सध्या सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये NSS चे विद्यार्थी, NCC चे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय याच्यामध्ये नागरिकांचा देखील आहे. आता आपण पाहतो की या ठिकाणी श्वान पथकाच्या मदतीने आतमध्ये या इमारतीमध्ये जर एखादा बॉम्ब जर ठेवण्यात आला असेल तर त्याला शोधून काढण्यासाठी देखील या ठिकाणी NDRF ची टीम आणि बॉम्ब स्क्वॉड देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांच्या साहाय्याने या ठिकाणी जे आतमध्ये इमारतीमध्ये जखमी झालेले आहेत किंवा या बॉम्ब स्फोटामध्ये किंवा या परिस्थितीमध्ये जे जखमी झाले त्यांना रेस्क्यू करण्याचं काम या विद्यार्थ्यांच्या मदतीने या ठिकाणी केलं जात आहे. आणि आपण पाहतोय की जे आतमध्ये या इमारतीमध्ये नागरिक जखमी झालेले आहेत त्यांना या सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून जे आहे ते सुखरूपपणे बाहेर काढलं जातं. याशिवाय वरती डॉग स्क्वॉड वरती गेलेला आहे. वरती जर बॉम्ब असेल तर त्याला देखील शोधण्याचं काम जे आहे ते त्याच्या माध्यमातून केलं जाते. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये या ठिकाणी अँब्युलन्स असेल, NDRF चे जवान असतील, विविध पथकं जे आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी ही सगळी घटना घडल्यानंतर लगेचच 5-10 मिनिटातच या ठिकाणी अँब्युलन्स पोहोचते. आतमध्ये जर जी नागरिक जखमी झाले असतील तर त्यांच्या प्रथम उपचाराची काळजी जी आहे ती घेतली जाते. आणि कशा पद्धतीने एकूणच आजचा हा मॉकड्रिल घेण्याचा नेमकं कारण काय, तर संपूर्ण देशभरामध्ये जे काही भारत विरुद्ध पाकिस्तान अशा पद्धतीचं आपण आता या ठिकाणी पाहतोय की पोलिसांच्या गाडी या ठिकाणी आता हल्ला आलेल्या आहेत. तर हल्ला झाल्यानंतर पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ही सगळी यंत्रणा येऊन गेल्यानंतर आता पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत की या ठिकाणी जर पोलिसांच्या मदतीने जे आहेत ते सगळ्या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात येतील.
या ठिकाणी पाहतोय की आपण अँब्युलन्स असेल आणि किंवा पोलिसांच्या गाड्या असतील ते देखील या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. या सगळ्यांमध्ये वैद्यकीय डिपार्टमेंट देखील याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये अशा पद्धतीने 244 जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल जे आहे ते घेतलं जात आहे आणि या मॉकड्रिलमध्ये खरं तर आपत्ती व्यवस्थापकाच्या संपूर्ण टीम ज्या आहेत त्याच्यामध्ये कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत आणि एकंदरीतच ज्येष्ठ नागरिक असतील किंवा भारतीय नागरिकांना अशा पद्धतीने जर कुठे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा पाकिस्तानने जर भारतावरती हल्ला केला तर काय केलं जाऊ शकतं किंवा भारत कशा पद्धतीने या ठिकाणी सक्षम आहे या सगळ्या गोष्टींना तोंड देण्यासाठी, याचं प्रत्यक्ष उदाहरण जे आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. NSS, NCC यासारखे विद्यार्थी देखील या सगळ्या यांच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
आज सकाळी 10 वाजता सर्व विभागासोबत मीटिंग झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे 3 ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघे महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे 6 ठिकाणी आपण आज 4 वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये NDRF, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही कॅडेट्स, NCC, NSS, Nehru युवा केंद्र, रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी NDRF आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केला. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केला आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ते किती वेळेत ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता ते योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास 25 मिनिटांमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आल्या?
हा 6 ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघेही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तलेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा.
ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने केलं आणि आपण खूप कमी वेळ दिला. आमचा कालपासूनच नियोजन होतं की आम्ही 6 ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते 3 ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरी सुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी 3-4 तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल होत आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी राबवला.
जिल्हाधिकारी
पुढचे टप्पे आणि पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
76 नावं दिली होती, आपण 76 स्पॉट दिले होते, त्या ठिकाणी उद्यापासून काय होणार?
पुढच्या आपला जे आपण सांगितलं होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये 75 ठिकाणी आपले सायरन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार नाही. मॉक ड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते 6 ठिकाणी आपण आज मॉक ड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉक ड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू. मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
One word for civil defense, sir. It is their
आणि एक सर्वात महत्वाचा सिव्हिल डिफेन्स याचा मी खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण कालपासून कंप्लीट कोऑर्डिनेशन त्याने केला. काय काय स्टेप्स असणार आहे त्याच्याबद्दल त्याने चांगल्या पद्धतीने सर्व डिपार्टमेंटचं मार्गदर्शन केला. सकाळी जेव्हा आमची 1 तासाची मीटिंग झाली त्याच्यानंतर काही डिपार्टमेंटची काही शंका होते तर याची टीमने ते सर्व शंका दूर केले आणि त्याचे प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रत्येक जे टीम आहे ते 6 ठिकाणी पोहोचले आणि हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी सर्व विभागाला 3 तासाचे 8 ट्रेन करून हा आपला ऑपरेशन अभ्यास सफलतापूर्वक करण्यास केला. त्यासाठी त्याचा खूप खूप धन्यवाद.
एक प्रश्न फक्त असा, देव न करो पण पुणे जिल्हा सगळ्यात महत्वाचा जिल्हा आहे, हाय अलर्ट असतो, दक्षिण कमांडचं ऑफिस आहे. आजच्या सगळ्या मॉकड्रिल नंतर जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला असं वाटतं की पुणे जिल्हा येणाऱ्या संकटाला जर संकट आलं तर तोंड द्यायला सज्ज आहे?
ॲब्सोल्युटली सज्ज आहे, कारण आपल्याकडे या ठिकाणी सर्व विभाग आहे, म्हणजे NDRF पासून civil defence department, army, air force, आपला पोलीस विभाग, आपला महसूल प्रशासन असेल किंवा महापालिका असेल, त्याचा चांगल्या पद्धतीने नेहमी कोऑर्डिनेशन असतो. आणि हा कोऑर्डिनेशन आपण जेव्हा आपले पुण्यामध्ये पूर येतो किंवा आधी कोविड सारखा संकट आला तेव्हा पण आपण बघितलेलं आहे की सर्व विभागाने कसं चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशनमध्ये समन्वयामध्ये काम करून आपल्या लोकांचे आयुष्य वाचवले आणि खूप चांगल्या पद्धतीने क्विक रिस्पॉन्स आपले लोक करतात. तर आपण ॲब्सोल्युटली तयार आहे, पण आपण प्रार्थना हाच करू की असा कुठल्याही प्रकारचा अटॅक आपल्यापर्यंत होऊन आपली जी एअर आर्मी आहे, एअरफोर्स आहे, ते कधी होऊन देणार नाही. Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.